The Daily Update News.
Sandeep Shinde यांना आंतरराष्ट्रीय the one humanitarian award. Yavatmal येथील नंददीप फाउंडेशन संचालित बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचे अध्यक्ष संदीप शिंदे यांना हाँगकाँग येथील रोटरी डिस्ट्रिक्ट 3450 तर्फे प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय the one humanitarian award जाहीर झालाय. हाँगकाँगमध्ये झालेल्या भव्य सोहळ्यात संदीप शिंदे यांना 50,000 US डॉलर्सचे बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. हा पुरस्कार प्राप्त करणारे संदीप शिंदे हे सातवे भारतीय ठरले असून यापूर्वी सिंधुताई सपकाळ आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांसारख्या मान्यवरांना हा पुरस्कार मिळाला आहे. विशेष म्हणजे सामाजिक कार्य करून सुरू केल्याच्या अवघ्या 5 वर्षात हा पुरस्कार मिळवणारे संदीप शिंदे हे the one अवॉर्डच्या इतिहासातील पहिले तरुण व्यक्ती ठरले आहेत. जगभरातील 179 देशांमधून आलेल्या प्रस्तावांपैकी अनेक टप्पे पार करत त्यांची अंतिम तीन विजेत्यांमध्ये निवड झाली. शिंदे यांनी हा पुरस्कार त्यांच्या निवारा केंद्रातील बेघर मनोरुग्णांना प्रभूजी यांना समर्पित केला आहे. पुरस्काराच्या रकमेतून बोथबोडन येथे बेघर मनोरुग्णांसाठी निवासी संकुल आणि आरोग्य व कौशल्य विकास प्रकल्प सुरू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलाय. या आंतरराष्ट्रीय सन्मानामुळे नंददीप फाउंडेशनचे कार्य जागतिक स्तरावर पोहोचले असून सर्व स्तरांतून संदीप शिंदे यांचं अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.